नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेल्या अग्रगण्य मिशन समृद्धीमध्ये मी संदीप गायकी आपल्या सर्वांचे परत एकदा मनाचे खूप स्वागत करतो. आज अठ्ठावीस मार्च आहे आणि ज्या शेतकऱ्यांना एप्रिल महिन्याच्या शेवटी आणि मे महिन्याच्या सुरुवातीला मिरची लागवड करायची आहे अशा शेतकऱ्यांनी आता रोपांची बुकिंग करायला सुरुवात केलेली आहे. रोपांची बुकिंग करत असताना यावर्षी शेतकरी खूप काळजी घेत आहे, कारण आपण बघितलं आहे दरवर्षी जेव्हा आपण रोप बुक करतो तर नर्सरीमध्ये गोल ट्रे असतात आणि गोल ट्रेमध्ये जेव्हा आपण रोप लागवड करतो त्यावेळेस त्याची जी मुळी आहे त्या ठिकाणी ती कॉईल झालेली असते. तेच रोप आपण जेव्हा जमिनीमध्ये लावतो त्यावेळेस त्याच रोपांवरती जास्तीत जास्त चुरडा किंवा व्हायरस ज्याला आपण म्हणतो तो आलेला आपल्याला पाहायला मिळतो. या गोष्टी तुम्हाला प्रत्येकाने आजपर्यंत सांगितलेल्या असेल आणि ह्या गोष्टी तुम्हाला माहीतसुद्धा असेल. म्हणून यावर्षी शेतकऱ्यांनी जोर धरला आहे की मिरची लागवड करत असताना, रोपांची बुकिंग करत असताना चौकोनी ट्रेमध्येच रोपांची बुकिंग तो करत आहे. पण खरोखर गोल ट्रेमध्ये आणि चौकोनी ट्रेमध्ये लागवड करण्याचा काही फायदा होतो का, यावरच आपण या व्हिडिओमध्ये आज चर्चा करणार आहोत. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, खूप इम्पॉर्टंट माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, म्हणून हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही नवीन असाल यूट्यूब चॅनलला, मिशन समृद्धी यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारी दिलेलं बेल आयकॉनसुद्धा दाबून घ्या, जेणेकरून जेव्हा मी अशा टाईपचे नवनवीन व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी बनवेल त्याचं इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर मी जी माहिती तुम्हाला देतोय ही जर तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा. लाईक यासाठी म्हणतोय कारण माझ्या उत्साहामध्ये भर पडेल. आणि ही माहिती तुम्हाला आवडली तर मिरची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. बघा शेतकरी बांधवांनो, मिरची लागवड करत असताना उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण मिरची लागवड करतो त्यावेळेस आपल्याला म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं रोप हे खूप आवश्यक असतं, कारण त्या खताची हीट, मल्चिंग पेपरची हीट आणि जे तापमान आहे त्याच्यामुळे आपल्या रोपांची म्हणजे जळण्याचा प्रकार खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढला जातो. म्हणून परिपक्व रोप म्हणून चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं रोप आपल्याला या दिवसांमध्ये लावायचं असतं. आता ज्यावेळेस चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचं रोप असतं त्यावेळेस त्याची मुळी ही सतत पंचेचाळीस दिवस ग्रो करत असते, वाढ करत असते. अशा वेळेस जर आपण गोल ट्रे घेतला आणि गोल ट्रेमध्ये जर ते रोप लावलं गेलं तर पंचेचाळीस दिवस ती मुळी वाढणार तर आहे, पण या ठिकाणी ती कॉईल होत राहते, त्या ट्रेच्या बाहेर तर ती येणार नाही आहे. मग ती मुळी जर त्या ठिकाणी पंचेचाळीस दिवस कॉईल झाली म्हणजे गुंडाळल्या गेली तर आपण ज्यावेळेस ट्रेमधून ते रोप उपटतो ना, जशाच तसं आपण जेव्हा बेडवर लागवड करतो त्यावेळेस परत हुंडी देताना ते दाबतो, तर ती जी मुळी आहे ती त्या ठिकाणीच कॉईल राहून राहत जाते, त्याच्यामुळे मुळ्यांची ग्रोथ होत नाही. मुळ्यांची ग्रोथ झाली तर अपटेकचं प्रमाण कमी होऊन जातं आणि बाय डिफॉल्ट जो चुरडामुरडा व्हायरस जो म्हणतो आपण, ज्याला न्यूट्रिशन न भेटल्यामुळे तो तुमच्या पिकाला लवकर जगडताना आपल्याला दिसतो. ह्या गोष्टी आता आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मग चौकोनी ट्रेचं काय, चौकोनी ट्रेमध्ये सुद्धा तोच प्रकार घडेल का?
तर बघा शेतकरी बांधवांनो, मला एक तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही गोल ट्रे घ्या किंवा चौकोनी ट्रे घ्या, मुळी ही खूप नाजूक असते. ती ज्या आकारामध्ये ढाळायची आहे त्या आकारामध्ये तुम्ही तिला ढाळू शकता. आता तुम्ही गोल ट्रे घेतला म्हणून ती त्या ठिकाणी गोल झाली, पण जर तुम्ही चौकोनी ट्रे घेतला तर ती त्या ठिकाणी चौकोनी स्वरूपामध्ये गुंडाळल्या जाईल, तरी पण तोच प्रकार होईल. आपण तेच झाड तेच रोप उपटणार ट्रेमधून जशाच तसं लावून देणार आहे. मग तुम्ही गोल ट्रे काय घेतला आणि चौकोनी काय ट्रे घेतला तरी तुम्हाला समसमान आहे, काही एक फरक पडणार नाही आहे. म्हणजे तुम्ही आज गोल ट्रे पण घेऊ शकता, तुम्ही चौकोनी ट्रे पण घेऊ शकता. असं काही नाही आहे की गोल ट्रे घेतला म्हणून लवकर खराब झाली किंवा लवकर गुंडाळ्या गेली आणि चौकोनी ट्रे घेतला म्हणून ती गुंडाळ्यात जाणार नाही. शंभर टक्के गुंडाळ्या जाईल, फक्त ही गोल स्वरूपामध्ये गुंडाळ्या जाईल आणि ती चौकोनी स्वरूपामध्ये त्यामध्ये गुंडाळ्या जाणार आहे पंचेचाळीस दिवसांमध्ये. म्हणून तुम्ही आणि जसं आपण मग ते गोल ट्रे असू द्या किंवा चौकोनी ट्रे असू द्या, जसं उपटणार त्याच पद्धतीने लावणार, त्याच पद्धतीने त्याला दाबणार, त्याच्यामुळे ती त्या ठिकाणी प्रेस होणार. मग ती गोल राहिली काय आणि चौकोनी राहिली काय, ती मुळी उकलणार नाही. मग यावरती पर्याय काय? मी सर्वात पहिला तुमचा एक डाऊट क्लिअर केला. तुम्ही कोणताही ट्रे घेतला तरी काहीही टेन्शन नाही. फक्त ट्रे घेत असताना एवढी काळजी घ्या, तुम्ही गोल घ्या किंवा चौकोनी, ज्याची जी साईज आहे ती जम्बो असली पाहिजे, म्हणजे लार्ज असली पाहिजे, मोठी असली पाहिजे. म्हणजे जितके पंचेचाळीस दिवसाचं रोप तिच्यामध्ये बऱ्यापैकी तिची मुळी जी ती कॉईल झाली नाही पाहिजे. म्हणून ट्रे बुक करत असताना जम्बो ट्रे घ्या. त्याच्यामध्ये तीन साईज येतात, एक मीडियम म्हणजे नॉर्मल साईज येते, एक मीडियम येते आणि एक लार्ज येते. म्हणजे जी लार्ज असेल त्या ट्रेचा वापर तुम्ही करायला लावायला पाहिजे. एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितली. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्हाला मिरची लागवड करायची आहे त्यावेळेस काय करायचं, तुम्ही जे रोप उपटलं ना त्याची जी मुळी गुंडाळून बसलेली असेल, मग ती चौकोनी ट्रेमध्ये असेल किंवा गोल ट्रेमध्ये असेल, ती सोटमूळ जी आहे ती सरळ खाली ओढायची. बघा महत्त्वाचा पॉईंट सांगतोय, समजून घ्या. जी तुमची मुळी असेल ना सोटमूळ, जी या ठिकाणी गुंडाळली जाईल ट्रेमध्ये कोकोपीटमध्ये, ती सरळ पकडायची आणि खाली ओढायची. ती खूप लांब होईल, म्हणजे एवढं तुमचं गट्टू असेल जरी तुम्ही ओढली तरी मिनिमम एवढी होईल. आणि अशा वेळेस काय करायचं, ती जर तुम्ही खाली ओढल्या गेली तर तिचं साहजिकच एक कोकोपीट पडेल. कोकोपीट पडल्यानंतर तिला लावायचं कसं, ती जर परत खाली ओढली आपण तर मग परत ती त्या ठिकाणी रोवल्या जाऊ, त्या परत तोच प्रॉब्लेम येईल. मग अशा वेळेस करायचं तरी काय आहे, तर ज्यावेळेस तुम्ही चौकोनी कोकोपीट म्हणजे चौकोनी ट्रे असेल किंवा गोल असेल, तुम्ही त्याला सरळ वर उचला, त्याच्यानंतर ही जी मुळी आहे तिला सरळ खाली ओढा, जी सोटमूळ आहे, आणि तिला बरोबर मधातून कट करून टाका.
बघा, लागवड करत असताना फक्त एवढीच काळजी घ्या, तुम्हाला लवकर हे प्रॉब्लेम दिसणार नाहीत. कारण काय सांगतो बघा, हे जर तुम्ही ट्रे घेतलाय, या ट्रेमधून कोकोपेटमधून काढल्यानंतर ते कोकोपेट असणार आहे, याची सोटमूळ घ्या, खाली ओढा आणि सरळ अर्धी कट करून टाका. याचा फायदा काय होणार आहे, ज्यावेळेस तुम्ही दाबणार खाली तर तिला जी सोटमूळ ती ऑलरेडी गुंडाळलेली जी होती ती सरळ झाली. तिला कट केल्यामुळे जेव्हा आपण दाबू तेव्हा ती गुंडाळणार पण नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, जेव्हा त्या मुळीला नवीन ब्रांचिंग फुटतील तेव्हा ते खोलसुद्धा जातील, जुनी मुळी खोल जाणार नाही, म्हणून तिला आपल्याला कट करायचं आहे. कट करण्याचा फायदा तुम्हाला समजला की जर तुम्ही ती मुळी कट केली तर जे खालचा भाग आहे जो विनाकारणचा होता, तो जो गुंडाळलेला होता तो निघून गेला पूर्णपणे. इकडून कट केल्यामुळे काय झालं की इथून पुढे ज्या मुळ्या फुटणार आहे त्या पूर्ण खाली जाणार आहे, त्या अशा पसरणार आणि तर त्या खाली जातील नवीन मुळ्या, कारण त्या नवीन मुळ्यांना वाढायला ग्रोथ भेटते, जागा भेटते. म्हणून गुंडाळलेली मुळी तुम्ही पूर्णपणे काढून टाकले, हा सर्वात महत्त्वाचा फायदा तुम्ही करू शकता. आता काही लोकं म्हणतील हा काय नालायकपणा आहे, मग ते ट्रेमध्ये रोप टाकण्याचा काय फायदा झाला, त्याचा कोकोपीट पडला तर त्याचा फायदा काय झाला. बघा शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर हाडामासाचे शेतकरी पूर्वीपासून जर मिरची करत आले असाल, जेव्हा तुम्ही आता हे ट्रे हा प्रकार आत्ता आला आहे, ट्रे प्रकार, त्याच्यानंतर तो कोकोपीट प्रकार, नंतर हे काड्या, हे प्रकार आत्ता आला आहे. ज्यावेळेस आपण मिरची लागवड करत असताना वाफेंमध्ये मिरची लागवड करायचो ना, त्यावेळेस त्याच्यावर मुळ्या वाढायच्या, आपण सरसकट ते उपटायचो, उपटल्यानंतर त्याच्यामुळे पण खूप दूरपर्यंत जा गेलेले असायचे, त्यावेळेस त्या मुळ्या आपण कुऱ्हाडीनं तोडायचो आणि वरून शेंडासुद्धा तोडायचो, नंतर ते रोप लागवड करायचो. आठवत असेल तुम्हाला तर. मग त्यावेळेस ते रोप शिलगत नव्हतं का? त्यावेळेस ते त्या ठिकाणी ते टेकअप करत नव्हतं का? ते रोप करत होतं ना, आणि खूप चांगलं व्हायरस वगैरे काहीच नव्हतं त्यावेळेस तर. मग आत्ता जर त्याचं कोकोपीट पडलं तर काय एवढं मोठं नुकसान तुमचं होणार आहे? फक्त कोकोपीटचा फायदा हा झाला की त्यानं आजपर्यंत रोप सांभाळलं. आज ते कोकोपीट पडलं जरी तर ते मातीमध्ये तुमचं लागणार आहे, तर माती त्याला सांभाळून घेणार आहे. पूर्वीच्या काळी आपणच असंच करायचो, वाफे करायचो, वाफेत रोप टाकायचो, चाळीस पंचेचाळीस दिवस राहू द्यायचो, पूर्णच्या पूर्ण रोप उपटून काढायचो, उपटल्यानंतर त्याच्यामुळे असायच्यामुळे ते तोडून टाकायचो अर्ध्यामधून, आणि त्याच्यानंतर त्याच्यावर जर जास्त जर हाईट असेल तर त्याचा शेंडासुद्धा तोडून टाकायचो, आणि नंतर तेच एक एक काडी आपण तासाने लावायचो. बेड पण नव्हते, सरी होती, सरीमधून लागवड करायचो, पाटपाण्यानं पाणी द्यायचो. आता ठिबक आलंय, मल्चिंग पेपर आलं, बेड आलाय, सगळ्या काही गोष्टी आलेल्या आहेत आज. मग त्यावेळेस त्याला काही प्रॉब्लेम नव्हता, आज काय प्रॉब्लेम येणार आहे? जाती कितीही बदलल्या, व्हरायटी म्हणजे व्हरायटी कितीही बदलल्या रोप म्हणजे मिरची पिकाच्या, तरी ते काय म्हणतात ना, रोप तेच आहे, मिरची तीच आहे, मिरच्या तशाच लागतात.
ते झाड तशाच पद्धतीने शिलकतं. म्हणून टेन्शन घ्यायची गरज नाही, सरळ मुळी तोडून टाकायची, जेणेकरून तुमचा तो प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे ज्या ठिकाणी दोन ते तीन तोडेमध्ये तुमची मिरची खराब होती, ती मुळी तोडल्यामुळे तुमच्या आता दोन ते तीन तोडे अजून एक्स्ट्रा वाढतील. म्हणजे ज्या ठिकाणी दोन तोडे निघतील तिथे चार ते पाच तोडे तुमचे निघतील. आता हे जे मी तुम्हाला सांगतोय हे सांगीवांगी गोष्टी नाही आहेत. हा माझ्या प्लॉटचे व्हिडिओ मी तुम्हाला आतापर्यंत देत आलेलो आहे. माझा प्लॉट तेरा नोव्हेंबर रोजी लागवड आहे, आज अठ्ठावीस मार्च आहे. चार तोडे माझ्या या प्लॉटचे तोडून झालेले आहेत आणि पाचव्या तोड्याचा माल सध्या प्लॉटला आहे. भर उन्हाळा मी ही मिरची काढणार आहे आणि आता एक एप्रिलपासून मी माझी नवीन मिरचीसुद्धा लागवड करणार आहे, एक एप्रिल ते पंधरा एप्रिलच्या दरम्यान. म्हणजे माझं बाराही महिने मिरचीमध्येच उत्पन्न मी घेत असतो. तुम्ही उन्हाळी मिरची बघितली, हिवाळी मिरची आता तुम्ही सध्या बघत आहात, तेरा नोव्हेंबर रोजी लागवड झालेली. आज हा प्लॉट बघा, हे बघा, माझ्या छातीच्या लेवलला हा प्लॉट आहे. म्हणजे माझी हाईट आहे सहा फूट, तर या ठिकाणी छातीच्या लेवलला माझा प्लॉट आहे. चुरडा मुरडा व्हायरस दिसतो का बघून घ्या. पूर्ण प्लॉटवर नजर जरी टाकली ना तर तुम्हाला चुरडा मुरडा व्हायरस दिसणार नाही. ह्या काही बेसिक गोष्टी ज्या मी स्वतः फॉलो करतो, जेव्हा मला त्याचा फायदा होतो तेव्हाच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आलेलो आहे. आणि मिशन समृद्धी तसंही कोणत्या कंपनीसाठी काम करतच नाही आहे. माझे वैयक्तिक जे काही अनुभव आलेले ते मी तुमच्यासोबत शेअर करत आलेलो आहे. मिरची लागवड करत असताना औषधांवर भर देऊ नका, औषधांवर भर देऊ नका, खतांवर भर देऊ नका. ज्या बेसिक गोष्टी आहेत छोट्या छोट्या त्याच्यावरती जर लक्ष दिलं ना तर आपण खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेऊ शकतो. हे मी माझ्या प्रॅक्टिकल अनुभवातून सांगतो आहे. तुम्हाला पटत असेल तर नक्कीच करा, नाही पटलं तुमचं जसं चालू आहे तसं चालू ठेवा, काही एक फरक पडत नाही. पण ज्या छोट्या छोट्या चुका आपण करत जातो पहिल्यापासून, त्या चुका आपल्या शेवटपर्यंत नडतात. आणि माझं नेहमी म्हणणं आहे, जेवढ्या चुका कमी होतील तेवढा आपल्याला फायदा जास्त होईल, आणि जेवढ्या चुका जास्त होत जातील पहिल्यापासूनच्या तेवढं आपल्याला नुकसान जास्त होत जाईल. म्हणून मिशन समृद्धी तुम्हाला माहिती, मार्गदर्शन आणि तंत्रज्ञानाच्या साह्याने समृद्ध बनवण्याचा जो काही ध्यास मी घेतलेला आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे. त्यासाठी मी वेळोवेळी तुम्हाला सर्व व्हिडिओ देत आलेलो आहे. याच प्लॉटचे मी पहिल्यापासूनचे, पहिल्या महिन्यापासूनचे आतापर्यंतचे सर्व व्हिडिओ मी तुम्हाला देत आलेलो आहे. या चार महिन्याच्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता सध्या चुरडामुरडा व्हायरस दिसतोय का? लोकांचा प्लॉट बांधाकडून खराब होताना दिसतो, माझ्या बांधावरती जरी प्लॉट खराब होताना दिसतोय का? सध्या या दिवसांमध्ये भुरीचा अटॅक खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाला. मी तीन व्हरायटी लागवड केलेल्या होत्या, एक नवतेज केलेली होती, ए के फोर्टी सेवन आणि तलवार. आता सध्या भुरीचा प्रादुर्भाव पूर्ण महाराष्ट्रभर आहे. म्हणजे जिकडूनही फोन आले त्यांचा एकच प्रॉब्लेम, सर शेंडा जळतोय, दुसरा प्रॉब्लेम, भुरी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आहे, ती कंट्रोलच होत नाही आहे. आता वेगवेगळे रासायनिक औषधी, वेगवेगळे जैविक औषधी त्याच्यासाठी वापरल्या, पण मला काही फायदा होताना दिसत नाही आहे. बघा शेतकरी बांधवांनो, मी शेतकऱ्यांना ट्रीटमेंट देतो, माझा प्लॉट तुम्ही बघू शकता. मलासुद्धा तो प्रॉब्लेम आला होता भुरीचा, डावणीचा, आता सध्या तो प्रॉब्लेम दिसतोय. पण एक महत्त्वाचा फायदा मला जो झाला की माझ्या ट्रीटमेंट मी करत असल्यामुळे तेवढा प्रादुर्भाव सध्या दिसत नाही. सध्या फुलं पण तुम्ही माझ्या मागे बघू शकता, मालसुद्धा बघू शकता आणि क्वालिटीसुद्धा बघू शकता. पण बघा, या ठिकाणी माझी नवतेज होती, या ठिकाणी ए के फोर्टी सेवन होती, या ठिकाणी तलवार होती. आता ए के फोर्टी म्हणजे नवतेजला आणि तलवारला भुरीचा अटॅक खूप कमी आहे आणि जी ए के फोर्टी सेवन आहे हिला अटॅक खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता तो त्या व्हरायटीचाच प्रॉब्लेम आहे, त्याला मी काहीच नाही करू शकत. म्हणजे ज्या औषधी मी यात नवतेजसाठी आणि तलवारसाठी वापरल्या त्याच औषधी तिच्यासाठी पण वापरल्या, पण या व्हरायट्यांनी मला साथ दिली आणि ती व्हरायटी आहे तशीच आहे, ती साथ देत नाही आहे आणि तिची जी भुरी आहे ती या दोन प्लॉटला खराब करण्याच्या मार्गावर आहे. पण तरीसुद्धा मी माझ्यापर्यंत तिला कंट्रोल करण्याचा आतापर्यंत प्रयत्न करतोय आणि पुढे चालू राहील. तरीसुद्धा कितीही भुरी आली आणि काहीही झालं तर माझा प्लॉट हा तुम्हाला पूर्ण उन्हाळाभर पाहायला मिळेल, त्याच्या माध्यमातून तोडे तुटताना तुम्हाला मिळेल. एवढं असूनसुद्धा झाडाला गुंटूर चार तोड्यानंतरसुद्धा माझी मिरचीचा प्लॉट गुंटूर तुम्हाला दिसणार नाही. तुम्हाला आताही दाखवतो. शेतकरी बांधवांनो, जे फायदे माझे झालेत ते फायदे नक्कीच तुम्हीसुद्धा, माझं जे काही मार्गदर्शन आहे ते तुम्हाला नेहमीच या ऑनलाईनच्या माध्यमातून राहत आहे. जे काही प्रॉब्लेम आले ते वेळोवेळी मी तुम्हाला सांगत आलो, त्याच्यावरती सोल्युशन पण देत आलेलो आहे. म्हणून ज्या गोष्टी मी केल्या, मला जे अनुभव आले ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्कीच करा. तुमच्या लाईकने पैसा नाही मिळत आहे, तुमच्या लाईकने उत्साह वाढतो की खरंच मी जे सांगितले तुमच्या फायद्याचं ठरत आहे की नाही, तुम्हाला आवडत आहे की नाही, म्हणून लाईक करा. त्याच्यानंतर जर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला मिरची पिकासंदर्भातले पाहिजे असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन दाबून घ्या. कारण असे काही जे प्रॉब्लेमॅटिक व्हिडिओ आहे, जे प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येतात त्याच्यावरती इन्स्टंट सोल्युशन मी तुम्हाला नेहमी देत आलेलो आहे. आणि असे काही व्हिडिओ तुम्हाला मिळण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर नोटिफिकेशनचं बेल आयकॉन नक्कीच दाबा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा जेव्हा मी असे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं इन्स्टंट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि मिरची लागवड करणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण आज त्याला याची गरज आहे. कोणी प्रॉपर गायडन्स करत नाही आहे. आता मीच प्रॉपर गायडन्स करतो अशातला भाग नाही आहे, असे काही खूप सारे लोक आहेत ते पण तुम्हाला गायडन्स करत असतील. तर गायडन्स घेऊन शेती करा, जेणेकरून तुम्हाला त्या शेतीचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद मित्रांनो.